गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
लिलावती रुग्णालयात मागील वीस वर्षात तब्बल बाराशे पन्नास कोटी रुपयांचा गैरव्यवहार केल्याप्रकरणी ट्रस्टने सतरा जणांविरोधात एफ I R. नमस्कार, मी मीनाक्षी बोडके, Gunheshodh News Network या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. लीलावती कीर्तिलाल मेहता मेडिकल ट्रस्टच्या लिलावती रुग्णालयात मागील वीस वर्षात तब्बल बाराशे पन्नास कोटी रुपयांचा गैरव्यवहार केल्याप्रकरणी ट्रस्टने सतरा जणांविरोधात एफ I R दाखल केली आहे. त्यात सात माजी विश्वस्तासह उपकरण पुरवठादार कंपन्या आणि विक्रेत्यांचा समावेश आहे. त्यातील बहुतेक आरोपी हे दुबई आणि बेल्जियममध्ये स्थायिक असलेले अनिवासी भारतीय आहेत. लीलावती कीर्तिलाल मेहता मेडिकल ट्रस्टच्या कारभाराची जबाबदारी सध्याच्या संचालक मंडळाने स्वीकारल्यानंतर शेकडो कोटी रुपयांचा आर्थिक गैरव्यवहार माजी संचालक मंडळाने केल्याचा आरोप केला होता. त्यामुळे कामकाजातील अनियमितता उघडकीस आणण्यासाठी संचालक मंडळाने फॉरेन्सिक ऑडिटरची नियुक्ती केली. फॉरेन्सिक ऑडिटमध्ये ट्रस्टच्या विधीने ट्रस्टच्या विधीचे परदेशातील खात्यांमध्ये बेकायदेशीरपणे हस्तांतरण, कायदेशीर खर्चाच्या रूपात बेकायदेशीर आर्थिक व्यवहार, फसव्या गुंतवणुका आणि आरोपींकडून मोठ्या प्रमाणात लाचखोरी असे गंभीर गैरव्यवहार झाल्याचे दिसले. तसेच सुमारे बाराशे पन्नास कोटींच्या आर्थिक गैरव्यवहार झाल्याचा खुलासा फॉरेन्सिक ऑडिटमध्ये झाला. या कारवाईमुळे ट्रस्टच्या आर्थिक अखंडतेला धक्का बसला आहे. त्यामुळे कायमस्वरूपी विश्वस्त प्रशांत किशोर मेहता वय पंचावन्न यांनी माजी विश्वस्तासह सतरा जणांविरोधात वांद्रे पोलिसांकडे तक्रार केली. परंतु पोलिसांनी एफ I R दाखल करण्यात नकार दिल्याने त्यांनी वांद्रे न्यायालयात तक्रार दाखल केली. न्यायालयाने वांद्रे पोलिसांना एफ I R नोंदविण्याचे आदेश दिल्याची माहिती लीलावती रुग्णालयाचे कार्यकारी संचालक आणि माजी मुंबई पोलीस आयुक्त परमबीर सिंग यांनी मंगळवारी पत्रकार परिषदेत दिली. तीन वेळा F I R Lilavati Kirtilal Mehta medical ट्रस्टचे विश्वस्त म्हणून कार्य करताना आरोपींनी विविध कंपन्या आणि त्यांच्या संचालकांशी संगनमत करून मोठ्या प्रमाणावर आर्थिक अपहार केल्याचा आरोप प्रशांत मेहता यांनी एफ I R मध्ये केला आहे. यामध्ये वैद्यकीय उपकरणे, फर्निचर, संगणक, औषधे, रुग्णवाहिका, जमीन आणि इमारती, सर्जिकल साहित्य, औषधांचे साहित्य, वकील शुल्क आदींच्या खरेदी खरेदीत गैरव्यवहार केल्याचा समावेश आहे. या प्रकरणी सध्याच्या विश्वस्तांनी जुलै दोन हजार चोवीस मध्ये बारा कोटींची फसवणूक झाल्याबाबत एफ I R दाखल केली. त्यानंतर डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये चौवेचाळीस कोटींच्या निधीचा अपहार केल्याप्रकरणी तर तिसरी एफ I R बाराशे पन्नास कोटी रुपयांचा आर्थिक घोटाळा केल्याबाबत एफ I R दाखल केल्याची माहिती माजी I P S अधिकारी परमबीर सिंग यांनी सांगितले. त्याचप्रमाणे या प्रकरणी विश्वस्तांनी आता अंमलबजावणी संचालक न्यायालयालाही पत्र पाठवले असून त्यांनी या प्रकरणाचा तपास करावा अशी विनंती केली असल्याचे सिंग यांनी सांगितले.